सध्या पावसामुळे भाज्या प्रचंड महाग आहेत किंवा कमी प्रमाणात मिळत आहेत किंवा मिळाल्या तर त्या थोड्याशा खराब असतात. मग भाजीला काय बनवायचं, पण चमचमीत पण असलं पाहिजे. आज मी मस्त जबरदस्त मराठमोळा बेत बनवला आहे दुपारच्या जेवणासाठी. तर इथे मी मस्त असा झुणका बनवते, कांद्याचा कोरडा झुणका बनवते. मस्त खमंग होतो भाकरीसोबत खाण्यासाठी. kandyacha zunaka आहे म्हणजे इथे भरपूर कांदा असलाच पाहिजे. मोठे 2 कांदे घेतलेत मी, छोटे असतील तर 3 घेऊ शकता. हे मधून कट करून त्याची साल काढून हे कांदे मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेते. पावसामुळे कांदे थोडेसे आतून खराब होतात, त्यामुळे त्याची साल काढून अगोदर धुवून घ्यायचे आणि मगच ते कट करून घ्यायचे आहेत. लांब पातळ असा कांदा कट करून घ्यायचा आहे. हा kandyacha zunaka एकदम झटपट होतो, खूप जास्त वेगळ्या काही साहित्याची अजिबात गरज नाही आहे. इथे मी कांदा कट करून घेतला आहे. आता हा कट केलेला कांदा आपल्याला असा हाताने थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे, सुटा करून घ्यायचा आहे. हा सगळा कांदा आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण सुट्टा करून घ्यायचा आहे. आता इथे मी कढई गरम व्हायला ठेवते आहे, त्यामध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापून द्यायचं म्हणजे त्याला फोडणी छान बसते. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे त्यामुळे मोहरी छान तडतडली गेली पाहिजे, फोडणी खमंग होते याच्यामुळे. मोहरी छान अशी तडतडली गेली की यामध्ये जो आपण कट केलेला सुटा केलेला कांदा आहे तो सगळा कांदा यामध्ये घालायचा आहे. हाय हीटवरती मी हा कांदा परतून घेते. अगदी जास्ती लालसर करायचा नाही आपल्याला, हलकासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फक्त 2 मिनिटे मी हा कांदा परतून घेतला आहे, थोडासा सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा छोटा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्हाला कितपत आवडतं आहे त्यानुसार तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. हे थोडं कमी तिखटाचं आहे त्यामुळे इथे मी 4 चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे. चवीनुसार मीठ घातलं आहे. हा kandyacha zunaka आहे तो थोडासा झणझणीतच छान लागतो, त्यामुळे थोडासा तिखट मी इथे बनवते आहे. हे आता सगळं छान असं लो हीटवरती परतून घ्यायचं आहे, याला मसाल्यांना तेल सुटेपर्यंत. या मसाल्यांना तेल सुटलंय, मस्त असे मी हे परतून घेतलेत. आता यामध्ये फक्त अर्धा कप पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. फक्त अर्धा कप पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी. 2 मिनिटांनी लगेचच याचं झाकण काढायचं. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये घालण्यासाठी इथे मी अर्धा कप बेसन घेतलं आहे. सगळं बेसन एकदम न घालता हाताने अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं ते पसरवून टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडंसं टाकून घेतलं आहे. आता हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं. गॅसची हीट मी कमीच ठेवली आहे. सुरुवातीला टाकलेलं बेसन व्यवस्थित मिक्स झालं की मग परत आपल्याला त्याच पद्धतीने पसरवून यामध्ये बेसन घालायचं आहे. राहिलेलं सगळं बेसन आता मी यामध्ये घालून घेते. सुरुवातीला आपण थोडं थोडं पसरवून घालून मिक्स केल्यामुळे यामध्ये गुठळ्या होत नाहीत अजिबात. हा kandyacha zunaka डब्यामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता, प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. जर जेवणाची इच्छा नसेल तर हा kandyacha zunaka मस्त अशी भाकरी बनवा, तोंडाला चव येईल. अप्रतिम असा खमंग असा हा kandyacha zunaka होतो. हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये अजिबात गुठळ्या नाही आहेत. आता यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही आहे. याच्यावरती आता झाकण ठेवायचं आणि अगदी लो हीटवरती 7 ते 8 मिनिटे हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी नाही घालत आहे मी, अशीच याला वाफ काढून घ्यायची आहे. अधूनमधून याचं झाकण काढून तुम्ही ते परतून घेऊ शकता, म्हणजे ते तळाला लागणार नाही कढईला. हे मी शिजवून घेतलंय, याला मस्त अशी वाफ आली आहे. अप्रतिम चवीचा खमंग असा हा आपला kandyacha zunaka तयार आहे. सगळ्यात शेवटी याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर घालायची. अप्रतिम चवीचा झणझणीत खमंग असा हा आपला kandyacha zunaka तयार आहे. आता याच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी मी गरमागरम भाकरी बनवतीये. बऱ्याच जणांना या कांद्याच्या झुणक्यासोबत भात देखील खायला आवडतो. मला तर याच्यासोबत भाकरी आवडते. तुम्हाला काय आवडतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ताटामध्ये कांद्याचा झणझणीत असा zunaka, मस्त गरमागरम अशी भाकरी आणि जोडीला चिरलेला नाही तर मस्त हाताने फोडलेला कांदा, असा जर बेत असेल तर अजून कशाला काय पाहिजे, कुठल्याही आमटीची गरज नाहीये. मस्त मराठमोळा आजचा हा माझा बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर या आपल्या recipe आवडत असतील तर अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपल्या चॅनेलला Subscribe करा. आजची recipe, आजचा माझा बेत तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमचा आजचा बेत काय होता दुपारच्या जेवणातला मला कमेंटमध्ये सांगा. परत भेटू अशाच एका मस्त झणझणीत मेनूमध्ये. धन्यवाद.